कोरोनाचा संसर्ग कमी झाल्यानंतर नुकत्याच अमरावती जिल्ह्यातील पहिली ते बारावीच्या शाळा सुरू झाल्या आहेत. परंतु शाळेतील मध्यान्ह भोजन योजना अद्यापही बंदच आहे. मागील आठ महिन्यापासून जिल्ह्यातल्या शाळांना शालेय पोषण आहाराचा पुरवठा झालाच नसल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांकरिता राज्य शासनामार्फत शालेय पोषण आहार योजना राबविण्यात येत होती. मात्र पोषण आहाराच्या कंत्राटाचा वाद निर्माण झाल्याने सदर प्रकरण न्यायालयात गेलं आहे. त्यामुळे गेल्या आठ महिन्यापासून शाळेतील मध्यान्ह भोजन बंद पडले आहे. याचा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना चांगलाच फटका बसत आहे. न्यायालयीन प्रकरणामुळे अमरावती जिल्ह्यासह इतर पाच जिल्ह्यातील शालेय पोषण आहार योजना बंद झाली आहे. कोरोनानंतर विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार धान्य स्वरूपात म्हणजेच तांदूळ मिळायचा, मात्र तोही आता बंद झाला आहे. कोरोना रुग्णांची संख्या कमी झाल्याने सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू झाल्या आहेत. ग्रामीण भागातील शाळा पूर्ण वेळ भरत आहे. मात्र मध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत शाळांमधून दुपारी शिजवून दिला जाणारा ताजा पोषण आहार अजूनही बंदच आहे. तसेच सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून शाळेतील स्वयंपाकगृह बंद असून स्वयंपाकी आणि मदतनीस यांचे पगार देखील अद्यापपर्यंत मिळाले नाही. दरम्यान कोरोनानंतर वाढलेली महागाई आणि शालेय पोषण आहाराचे आधीचे दर याचा ताळमेळ शिक्षकांनी कसा करायचा असा प्रश्नही शिक्षक संघटना उपस्थित करीत आहे.
गेल्या दीड वर्षापासून कोरोनामुळे हा पोषण आहार अनियमित होता. आता शासनाने पंधरा मार्च पासून सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित शाळांमध्ये मध्यान्ह भोजन अंतर्गत शालेय पोषण आहार सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पण या निर्देशनात शासनानं जे अनुदान होतं ते अनुदानामध्ये अतिशय तुटपुंजी वाढ केलेली आहे. त्यामुळे मुख्याध्यापकावर यांचा आर्थिक भूर्दंड पडत आहे. शासनाने मुख्याध्यापकांना पोषण आहार शिजवण्याकरता लागणारं तेल खरेदीचे निर्देश दिलेले आहे, पण गगनाला भिडलेले तेलाचे भावामुळे हे शक्य नाही आहे. म्हणून शासनाने या अनुदानात वाढ करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केलेली आहे. वर्ग एक ते पाच या विद्यार्थ्याकरता फक्त एकोणचाळीस पैशाची व सहा ते आठ याकरता केवळ अठ्ठावन्न पैशाची वाढीव तरतूद केलेली आहे. यामध्ये अतिशय तुटपुंजी ही रक्कम असल्यामुळे याच्यात तात्काळ वाढ करावी ही मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे केलेली आहे.
शाळेतच जेवण मिळत असल्यामुळे ग्रामीण, दुर्गम व आदिवासी भागातील अनेक मुले ही दुपारच्या जेवणाचा डब्बा शाळेत आणत नाही. तसेच रोजगारासाठी हंगामी स्थलांतर करणारे पालक त्यांच्या मुलांना शाळेत वृद्ध आजी आजोबांकडे ठेवतात. या मुलांची उपासमार होताना दिसून येत आहे. सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये सहा ते आठ महिन्यापासून ही योजना बंद असल्यामुळे ही योजना तात्काळ सुरू करावी अशी मागणी पालकांसह विद्यार्थी करीत आहेत.
आहारचा जो पुरवठा आहे त्याचे जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावर होत असतो. आता संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये या टेंडरिंगमध्ये टेंडरिंगमध्ये न्यायालयीन प्रकरण झालेलं आहे. त्यामुळे काही जिल्ह्यासह आपल्या अमरावती जिल्ह्यातही म्हणजे पुरवठा आदेश टेंडरिंग न झाल्यामुळे शिक्षण संचालक स्तरावर झालेले नाही. म्हणजे आपल्या जिल्हा स्तरावरचा हा प्रश्न नाही आहे, तर राज्य स्तरावरील माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या स्तरावरून न्यायालयीन प्रकरण उद्भवल्यामुळे टेंडरिंग फायनल न झाल्यामुळे पुरवठा आदेश प्राप्त झालेले नसल्यामुळे सध्या आपल्या तांदूळाचा पुरवठा आपल्या जिल्ह्यात होऊ शकलेला नाही. कोर्ट मॅटर लवकरच ते मला वाटते त्याचं निराकरण होईल आणि ते संपताच माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांच्या स्तरावरून पुरवठा आदेश होताच पुरवठा आदेश नियमित होईल आणि ज्या कालावधीचा पुरवठा जो आहे मागचा तो देखील शिक्षण संचालक प्राथमिक पूर्ण करण्याची परवानगी मिळेल आणि तो नियमित होईल. आता न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे आपल्याला एकदम स्पष्ट तर सांगता येणार नाही, परंतु स शिक्षण संचालक प्राथमिक कार्यालयावरूनही पुण्यावरून ते न्यायालयीन प्रकरण लवकरात लवकर व्हावे यासाठी पाठपुरावा सुरू आहे. कारण पोषण आहार लवकर उपलब्ध करून देण्यासाठी सर्व स्तरावर शासन प्रशासन कार्यरत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.